नमस्कार मी पवन शिवाजी काळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबाच्या पक्षामध्ये मी गेल्या अठरा वर्षाहून अधिक समस्येमध्ये कार्य करतो आणि एकनिष्ठ राण्यांनी आज खऱ्या अर्थाने मला पक्षश्रेष्ठांनी मला संधी दिली आज माझी मुंबई सचिव म्हणजे मुंबई विभागीय राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये माझी मुंबई सचिव म्हणून नियुक्ती झाली त्याबद्दल मी पक्ष वरिष्ठांचे तसेच आमचे मुंबईचे अध्यक्ष युवक अध्यक्ष सन्माननीय अमोलजी मातले साहेब यांचे देखील मी आभार मानतो की त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला त्या विश्वासवरती खरं उतरण्याचा मी पुरेपूर नक्कीच प्रयत्न करणार आणि अजून जोमाने काम करणार आणि माझ्या पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून माझे जे साथीदार आहेत माझे मित्र आहेत खरं तर त्यांचा देखील याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे त्यांनी मला वेळोवेळी साथ दिली त्यांचा प्रतिसाद खूप चांगला होता जनतेने देखील मला भरभरून आशीर्वाद दिले मी ज्यांचे कोणाचे छोटे मोठे काही काम असे ना ते मी करत गेलो आणि आज त्या कामाची पावती म्हणून मला हे पद भेटलं त्याबद्दल मी सर्वांचे यांचे अधिकार आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षण रोजगार आरोग्य या सर्व विषय आपल्याला अजून जोमाने काम करायचं आहे आणि पूर्ण ताकदे आम्ही उतरू असे मी या ठिकाणी गवाही देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी